आज आपण बीटपासून मस्तपैकी हेल्दी नाश्ता बनवतोय. पासून आपण हेल्दी रेसिपी बनवलेली आहे. हे तुम्ही नाश्त्यात खाऊ शकतात किंवा रात्री स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे, पटकन बनवू शकतात, मुलांना डब्यातही देऊ शकतात. तर माझ्या मैत्रिणींना रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. आज आपण नाश्त्यासाठी बीटचा पराठा करतोय. त्याच्यासाठी पुढचं आणि मागची साईड ही कापून घ्यायची. तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता, खूप हेल्दी रेसिपी आहे. आणि आता ही साल काढून घ्यायची आपल्याला. तर बीटचा काय काय फायदा आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर मुलं असं बीट खात नाही, तर त्याच्यासाठी बीटचे पराठे किंवा बीटची पोळी करून दिली मुलांना डब्यात देण्यासाठी तर खूप फायदेशीर होते आणि आपल्यासाठी पण. तर आता ही पूर्ण मी साल काढून घेतली आहे आणि मग याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर याच्यात आपल्याला तुकडे करून घ्यायचे. आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर इथे आपण बीटचे तुकडे करून घेतलेले ते आता टाकून घेऊया. याच्यातच आपल्याला आलं टाकायचं आहे, नंतर 2 हिरव्या मिरच्या, लसूण, नंतर 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपलं आता हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण इथे कणिक टाकून घेऊया सगळ्यात आधी. तर या ठिकाणी आपण 2 वाट्या कणिक टाकून घेतली आहे. नंतर त्याच्यात अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ आणि हे जे आपण आता वाटण करून घेतले ते टाकून घेऊया. सुरुवातीलाच पाणी नाही टाकायचं आपल्याला, आवश्यकता असल्यास पाणी टाकायचं. तर याच्यात आपल्याला चटणी टाकून घ्यायची, लाल चटणी 2 चमचे टाकली आपण. नंतर मीठ चवीनुसार आणि हळद. आपण वाटताना जिरे ओवा टाकलेले आहे, पण आपण ओवा टाकतोय. आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला आधी मिक्स करून बघूया. पाणी आधीच नाही टाकायचं. हे बघा, आपला आता असा गोळा भिजून झालेला आहे. वरून तेल लावून 5-6 मिनिट राहू द्यायचं आणि मग लगेच लाटायला घ्यायचं. पाणी आपल्याला अजिबात लागलेलं नाही, तर त्याच्यात आपला हा गोळा भिजला गेला. आता 5-6 मिनिटात लाटूया. आता इथे आपण पराठा लाटायला घेऊया. इथे एक आपण गोळा घेतला, आपण पोळीसाठी घेतो ना तेवढाच घ्यायचं. नंतर लाटून घ्यायचं त्याला आणि तेल लावायचं. आणि लाटून घ्यायचं. दोघं साईडने आलटून पालटून लाटून घ्यायचं. हे बघा, आपला पराठा आता तयार झालेला आहे. आता शेकून घेऊया. आता तव्यावर टाकून घेऊया. तवा तापून घेतला आपण आधी. आता टर्न करून घेतला आपण. तोपर्यंत दुसराही पराठा लाटून घ्यायचा आहे. आता वरून आपल्याला गावरानी तूप लावायचं, गावठी तूप, घरचं तूप लावायचं मस्तपैकी. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलातही शेकू शकता, पण तुपाने पराठा खूप टेस्टी लागतो. आता वरच्या साईडने लावून घ्यायचं.
आणि गरमागरम नाश्त्याला तुम्ही देऊ शकता हे, किंवा मुलांना डब्यातही देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खातील. एकदम छान लागतात ते पराठे, टेस्टी पण लागतात एकदम. हे बघा, इथे आपला पराठा तयार झालेला आहे बीटचा. तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता किंवा सॉस बरोबर किंवा चटणी वगैरे ठेचा असं. असंच आपण हा दुसराही पराठा लाटून घेतलेला आहे. आता शेकून घेऊया. पलट करून घेऊया. दिसायलाही किती छान दिसतात ना, एकदम मस्तपैकी गुलाबी. वरून तूप टाकून घ्यायचं. भरपूर तूप लावायचं. आणि या बाजूने तर इथे आपला आता दुसरा पराठा छान शेकला गेला आहे. हे बघा, इथे आपले मस्तपैकी बीटचा पराठा तयार झालेला आहे. सोबत आपण दही घेतलेलं आहे, मस्तपैकी थंडगार घट्ट दही घेतलं आहे. आणि तुम्ही हे चटणीबरोबर खाऊ शकतात किंवा दहीबरोबर खाऊ शकतात. आणि मुलांना नक्की डब्याला द्या, हेल्दी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि अगदी सॉफ्ट असतात हे पराठे. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.